सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशन संचलित सूर्यदत्त ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या अठ्ठावीसाव्या वर्धापन दिनानिमित्त देण्यात येणारे सूर्यदत्त जीवनगौरव पुरस्कार व सूर्यदत्त राष्ट्रीय पुरस्कार घोषित करण्यात आले आहे. येत्या शनिवारी संध्याकाळी साडेपाच वाजता बंटारा भवन, बाणेर, मुंबई पुणे महामार्ग येथे या पुरस्काराचे सन्मानपूर्वक वितरण केले जाणार आहे, अशी माहिती सूर्यदत्तचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. सर्वोच्च न्यायालयाचे माजी सरन्यायाधीश उदय लळित यांच्या हस्ते शनिवारी याचे वितरण होणार असून पद्मश्री परमपूज्य डॉक्टर चंदनाजी महाराज यांना सूर्यदत्त Global Peace Gandhian Philosophy Award दोन हजार सव्वीसने सन्मानित करण्यात येणार आहे.
अ, नमस्कार, मी professor doctor Sanjay B Chordia, founder, president and chairman, Suryadatta Education Foundation. दरवर्षी सात फेब्रुवारीला आपला वर्धापन दिवस असतो. तर सात फेब्रुवारीला वर्धापन दिनाच्या दिवशी आपण सूर्यदत्ता नॅशनल अवॉर्ड्स देतो. या अवॉर्ड्सचा उद्देश आहे की मुलांना त्यांच्याकडून एक इन्स्पिरेशन मिळावं, त्यांना रोल मॉडेल म्हणून मुलं आमचे बघतात. त्या सर्व उपक्रमाची व्यवस्था आमचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, teaching staff, non teaching staff आणि कोर टीम हे करत असते. यातनं भरपूर मुलांना शिकायला मिळतं. सर्व पुरस्कार्थींना अगदी रिसीव्ह करण्यापासून ते एस्कॉर्टपर्यंत करण्यापर्यंतची जबाबदारी आमच्या मुलांकडे असते आणि एक ट्रान्सफॉर्मेशन मुलांमध्ये व्हावं, आत्ताच्या ह्या नवीन लाईफस्टाईलमध्ये, नवीन फास्ट युगामध्ये वेगवेगळे रोल मॉडेल्स त्यांच्या त्यांच्या डिसिप्लिन रिलेटेड आम्ही त्यांना बोलून त्या त्या क्षेत्रातील लोकांना पुरस्कार देतो. पुरस्काराचं स्वरूप आमच्या एक ट्रॉफी आहे, पेटंटेड ट्रॉफी, गोल्ड प्लेटेड ती असते, सायटेशन असतं, स्कार्फ असतो आणि एक गोल्ड मेडल असतं. हे असं स्वरूप असतं. हा कार्यक्रम सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस शनिवारी बंटारा भवन, बालेवाडीच्या जवळ, बाणेर येथे हा कार्यक्रम आहे. तर हा कार्यक्रम साधारण सहा ते नऊ आहे, फॉलोड बाय डिनर. पाच ते पावणे सहा आपण हाय टी आणि एक नेटवर्किंग सेशन ठेवलेलं आहे. ह्या वर्षी आपण जो पुरस्कार देतोय तो सर्वोच्च जो पुरस्कार आहे तो सूर्यदत्ता Global Peace Gandhian Philosophy Award, जो आम्ही आचार्य पद्मश्री परमपूज्य चंदनाजी महाराज साहेब म्हणून जे आहेत, विरायतांच्या फाउंड फाउंडर आणि ज्यांनी फार मोठ्या प्रमाणावर लाखो लोकांची मानवसेवा केलेली आहे, शस्त्रक्रियेच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून, देवालयाच्या माध्यमातून आणि नॉनस्टॉप जवळजवळ अठराव्या वर्षापासून ते वय वर्ष नव्वद एक्क्याण्णवपर्यंत आज ते हे सेवा करत आलेलं आहे, मानव सेवा करत आलेले आहे आणि रुरल भागात त्यांनी केलेले आहे, म्हणून त्यांना हा सर्वोच्च पुरस्कार दिला जातोय. त्यानंतरचा जो आपला सर्वोच्च पुरस्कार जे असतात ते जीवन गौरव पुरस्कार असतात, सूर्यदत्ता National Life Time Achievement Award. त्यामध्ये आपण माजी Chief Justice of India, former You you Lalit, Uday Lalitji यांना देत आहोत. अशोक सराफजींना देत आहोत. तसेच त्याचबरोबर आमचे राकेश बेदीजी म्हणून आहेत, त्यांना देत आहोत. विठ्ठल काटेजी हास्य क्लबचे आहेत, शेखर गायकवाडजी आहेत, सुभाष सहगलजी आहेत, विलासकुमार पालरेशाजी आहेत, अशोक कुमार ठाकूर मुन्नी इंटरनॅशनलचे आहेत आणि प्रमोद आडकरजी आहेत, बडाळकरजी आहेत, सुरेखा कटारिया आहेत, प्रकाश गांधी आहेत, संजय पुरी आहे यू एस एवरून. तसेच नॅशनल अवॉर्डमध्ये जे माझ्या दृष्टीने आणि आपल्या पुण्याचं भूषण असलेले असे दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे महेश सूर्यवंशी जी आहेत फॉर एन जी ओ आणि टेम्पल मॅनेजमेंट. कृष्णदेव गिरीजी हे कोल्हापूर सांगली भागातील मार्शल योगाचे फाउंडर आहेत आणि आधी ते आय बीमध्ये होते. उपासना सिंग यांना टेलिव्हिजन आणि इंडियन सिनेमा करता आपण देत आहोत. स्पोर्ट्समध्ये ग्रँड मास्टर कुंटे, अभिजित कुंटे यांना योगा चेस करता आपण देत आहोत. प्रसिद्ध लॉयर जे आहेत आशुतोष श्रीवास्तव यांना देखील आपण लॉ अँड ज्युडिशियरी सर्व्हिसेस करता देत आहोत. त्याचबरोबर राखी गुगळे यांना योगा करता देत आहोत. कनक सहा आपले आयुकाचे सायंटिस्ट आहेत, रिसेंटली त्यांचं महान संशोधनाचं काम झालेलं आहे ताऱ्यांवरती. प्रकाशनाथ दारासिंग खुराना, प्रमोदजी त्रिपाठी फॉर लाईफस्टाईल आणि इरॅडिकेशन ऑफ डायबेटिक्स असं म्हणूया आपण, किंवा holistic health and lifestyle management ह्याच्याकरता देत आहोत. आशिष माने हे आहेत जे त्यांना करेज, ब्रेव्हरी आणि माउंटेनिअरिंग करता आपण देत आहोत. यावर्षी आपण यंग अचिव्हर अवॉर्ड कॅटेगरी देखील इंट्रोड्यूस केलेली आहे मुलांच्या दृष्टीने. तर सी ए मोहित दांड हे स्ट्रॅटेजिक फायनान्शियल रिफॉर्मर आहेत. मोठमोठ्या कंपन्यांचे ते प्रोजेक्ट आणि सिक युनिट रिव्हाइव्ह करण्याकरता त्यांना गाईड करत असतात. प्रीती आणि पिंकी दवे या डिओ आहेत, या उत्कृष्ट सिंगर आहेत, यंग सिंगर आहेत आणि वर्सटाईल सिंगर आहेत, त्यांना आपण पुरस्कार देत आहोत. हतवी शाह ही नॅशनल इंटरनॅशनल लेवलची स्विमर आहे, तिला आपण हा पुरस्कार देत आहोत. आणि आणखी एक कॅटेगरी जी आहे ती Suryadatta national little master award, ज्यांचं वय वर्ष बाराच्या खाली आहे, त्यांना वय वर्ष बाराच्या खाली ज्यांचं आहे त्यांना देत आहोत. त्याच्यामध्ये एक ऋषी शिव जो अँड्रॉइड म्हणजे वयाचा साडेचार वर साडेचार वर्षाचा असताना त्यांनी अँड्रॉइडवरती भरपूर मोठ्या प्रमाणात संशोधन करून पुरस्कार मिळवलेले आहेत अमेरिकेकडून. जसे मास्टर रघु मालपणे म्हणून आहेत, ते इंटरनॅशनल आणि नॅशनल अवॉर्ड पियानोमधले विनर आहेत. अशा तीस लोकांना आपण हा पुरस्कार देत आहोत. त्यातले national life time achievement award दहा आहेत, चौदा नॅशनल अवॉर्डीज आहेत, यंग अचिव्हर चार आहेत, दोन लिटल मास्टर आहेत आणि एक सर्वोच्च जे मी तुम्हाला सांगितलं की गांधीयन फिलॉसॉफी अवॉर्ड, जे गांधीयन फिलॉसॉफी आचरणात आणतात, विचारात आणतात आणि प्रत्यक्ष जगतात अशा व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. याच्या आधी अण्णा हजारेंना दिलेला आहे, नंतर आपले कुमार सप्तर्षींना दिलेला आहे. असे महान जे लोक गांधींबद्दल गांध्या गांधींचं कार्य पुढे नेतात आहे, गांधीयन फिलॉसॉफी जगतात आहे, अशा लोकांना हा पुरस्कार दिला जातो. तो तो आपण ह्या कार्यक्रमामध्ये त्यांना देत आहोत. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे टी एस कृष्णमूर्ती जे आहेत, परमपूज्य आचार्य डॉक्टर लोकेश मुनी जे आहेत, नंतर आपले श्याम जाजू जे आहेत, अशोक सराफजींना देखील आम्ही गेस्ट ऑफ ऑनर आणि अवॉर्डी म्हटलेलं आहे. नंतर रजा मुरादजी येणार आहेत, भूषण गोखलेजी आपले मुख्य अतिथी आहेत, T S Krishnamurthy former chief election commissioner हे देखील आपले चीफ गेस्ट आणि गेस्ट ऑफ ऑनर आहेत. तर असे सर्व दिग्गज हे कार्यक्रमाला येणार आहेत आणि आपण मोठ्या संख्येने सर्वजणांनी यावं आणि पूर्ण कार्यक्रम बघावा, त्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी आणि नंतर भोजन करून सर्वांनी आनंद घेऊन जावा. ही सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनची त्यांच्या वर्धापन दिनी म्हणजे त्यांच्या वाढदिवशी अठ्ठावीसावा वर्धापन दिवस आहे, तर आपण सर्वांनी यावं ही माझी विनंती आहे. आणि आपल्याला, आपल्या कुटुंबाला आणि सर्व आपल्या निकटवर्तीयांना, आपल्या मीडिया हाऊसेसला सूर्यदत्ता परिवारातर्फे फार फार शुभेच्छा. Thank you so much.